आदर्श आचारसंहिता सुरू असताना बियाण्याच्या मीटिंगमध्ये लोकसभा भाजप उमेदवार अनुप धोत्रे यांच्या उपस्थितीने आश्चर्य व्यक्त केले जात आहे. ते भाजपचे संभाव्य खासदार आहेत काय, अशी विचारणा आता सुरू झाली आहे. खासदार होण्यापूर्वीच भाजप उमेदवाराची खरीप हंगाम बैठकीत हजेरी, खासगी बियाणे कंपन्यांच्या मीटिंगमध्ये सहभाग नोंदवल्याची माहिती, अधिकाऱ्यांनी जाणीव करून दिल्यावर देखील धोत्रे बैठकीत उपस्थितच. जिल्हाधिकारी कार्यालयात आदर्श आचारसंहिता भंग होत असताना त्याची दखल का घेतल्या गेली नाही, असा प्रश्न उपस्थित होत आहे. खरीप हंगाम तयारीच्या बैठकीत सामान्य व्यक्ती, पत्रकार यांना प्रवेश नाकारण्यात आला. असे असताना थेट भाजपचे लोकसभा निवडणुकीतील उमेदवार अनुप धोत्रे यांना मात्र प्रवेश देण्यात आला. अधिकाऱ्यांनी आचारसंहिता भंग होईल याची जाणीव करून दिल्यावर देखील ते खरीप हंगाम बैठकीत उपस्थित राहिले. अनुप धोत्रे हे अद्याप खासदार झाले नाहीत, ते केवळ सामान्य व्यक्ती आहेत. याच तत्वावर सामान्य व्यक्ती आणि पत्रकारांना अशा बैठकीत कृषी अधिकाऱ्यांनी का बसू दिले, असा प्रश्न उपस्थित होतो. अनुप धोत्रे बैठकीत बसत असताना इतर आमदार, विधान परिषद सदस्य, लोकप्रतिनिधी या बैठकीला उपस्थित का नव्हते, असा प्रश्न उपस्थित होत आहे. जिल्हा परिषद अध्यक्षा यांची उपस्थिती या बैठकीला का नव्हती, अशी विचारणा होत आहे. त्याचबरोबर इतर बड्या राजकीय पक्षाच्या उमेदवारांना या बैठकीचे निमंत्रण किंवा माहिती का नव्हती, असा प्रश्न देखील विचारला जात आहे. जिल्हाधिकारी कार्यालयातील लोकशाही सभागृहात बंद दाराआड लोकसभा मतदारसंघात भाजपाचे उमेदवार अनुप धोत्रे, भाजप आमदार रणधीर सावरकर, भाजपचे विजय अग्रवाल यांच्या उपस्थितीत जवळपास 45 मिनिट चर्चासत्र झाली. यामध्ये प्रभारी निवासी उपजिल्हाधिकारी तथा उपविभागीय अधिकारी डॉक्टर शरद जावडे, कृषी अधीक्षक शंकर किरवे याचबरोबर शहरातील नामांकित फर्टिलायझर व बियाणे कंपनीचे प्रतिनिधी यांची उपस्थिती होती. खरीप हंगामात बियाण्यांचा तुटवडा भासू नये यासाठी हे गुप्त बैठक संपन्न झाली.
अकोला जिल्हाधिकारी कार्यालयातील लोकशाही सभागृहात उपजिल्हाधिकारी यांच्या मार्गदर्शनात व कृषी अधीक्षक यांच्या प्रमुख उपस्थितीत खरीप हंगामासंदर्भात एका बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. ही बैठक जवळपास 12 वाजता सुरू झाली. या बैठकीला अकोला पूर्व विधानसभाचे आमदार रणधीरभाऊ सावरकर यांच्यासोबतच सध्याचे लोकसभा निवडणुकीला उभे असणारे उमेदवार अनुप धोत्रे व त्यांच्यासोबतच भाजपा पदाधिकारी विजय अग्रवाल हे सुद्धा उपस्थित होते. या संदर्भात जेव्हा अधिकाऱ्यांशी विचारणा केली की याला हे लोकप्रतिनिधी आचारसंहिता असताना उपस्थित राहू शकतात का, तर त्यांनी असे सांगितले की शेतकऱ्यांचा प्रश्न घेऊन ते आले होते, आम्ही त्यांना कुठलाही आमंत्रण दिलेलं नव्हतं. परंतु यावरून अनेक संभ्रमाची स्थिती निर्माण झाली असून आचारसंहितेचा हा भंग नाही का, असा प्रश्न या निमित्तानं उपस्थित झाला आहे. सुरेश राठोडसोबत मी विवेक राऊत, सिटी न्यूज, अकोला.
आदर्श आचारसंहिता सुरू असताना जी व्यक्ती कुठल्याही पदावर नाही अशांना शासकीय बैठकीत कसे काय बसू दिले असा प्रश्न आहे. लोकसभा निवडणुकीत नोडल अधिकारी, निरीक्षक, संपर्क अधिकारी पदावर असलेले जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी शंकर किरवे यांच्यासोबतच ही बैठक झाल्याची माहिती आहे. आचारसंहिता चालू असल्याची जाणीव त्यांना असताना त्यांनी ही बैठक घेतली कशी असा प्रश्न आहे. जिल्हा कृषी अधीक्षक किरवे यांनी RRC news सोबत बोलताना अनुप धोत्रे यांना कुठलेही आमंत्रण नव्हतं, ते स्वतःहून या मीटिंगमध्ये आल्याचा दावा किरवे यांनी केला आहे. अशा प्रकारे शासकीय मीटिंगमध्ये सामान्य व्यक्ती, पत्रकार यापुढे बैठकीला बसू शकतील काय असा प्रश्न कायम आहे.